सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अगदी खडकाळ व लालसर जमिनीत लाजाळू हा जो सेन्सिटिव्ह पौधा आहे तो जिवंत कशा प्रकारे राहतो या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. हा पौधा जमिनीतील नमी जी असते, ओलावा जो असतो तो शोषून जिवंत या ठिकाणी राहत असतो. त्याला स्पेसिफाय पाण्याची आवश्यकता नसून तो ओलाव्यावर आज जिवंत आहे. त्याला फुलं लागतील, त्या फुलांची बीज तयार होईल व बीज प्रसार होऊन नवीन रोपं या ठिकाणी लाजाळूचे निघून येतील. कोणतेही झाड असले किंवा पौधा असला तर त्याला जगण्यासाठी फक्त जमिनीतील ओलावा आवश्यक असतो व हवेतील जो ओलावा आहे तो शोषून घेऊन तो या ठिकाणी त्याच्या ज्या आवश्यक गरजा आहेत या ठिकाणी पूर्ण करीत असतो. पानं हे त्याचे अन्न तयार करण्याचे काम या ठिकाणी तयार करत असतात व तो जिवंत या ठिकाणी राहत असतो. अशा प्रकारे खडकाळ जमिनीतसुद्धा जोपर्यंत जमिनीत ओलावा आहे तोपर्यंत जिवंत या ठिकाणी राहत असतो. धन्यवाद.